दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. रिद्धपूर चरित्र. लीळा क्रमांक 25. तथा साकर वाढणे. राजमठात उत्तर दिशेच्या खांबाकडून पश्चिम दिशेला ओटा होता. एके दिवशी त्या ओट्यावर दक्षिणेकडे आबाईसा जेवत बसल्या होत्या. राऊळांनी आबाईसाला जेवताना पाहिले आणि पलंगावरून खाली उतरले. तिथून ईशान्य दिशेच्या कोपऱ्यात एका मोठ्या मडक्यात साखर भरून ठेवली होती. राऊळ तिथे गेले. ओंजळभर साखर आणून आबाईसाच्या ताटात वाढू लागले. जी जी, नको जी म्हणत आबाईसा राऊळांना विनंती करू लागल्या, पण राऊळ म्हणाले, आवो मेली जाय, घे घे, गोड आहे म्हणे. असे म्हणून राऊळांनी आबाईसाच्या ताटात साखर वाढली. आबाईसा म्हणाल्या, नको नको जी, गोसावियांचिये आरोगणेची साकर कैसी वाढिली जी, आवो मेली जाय, उगी उगी खाये खाये म्हणे, गोड आहे. असे म्हणून राऊळ पुन्हा मडक्यापाशी गेले आणि पुन्हा ओंजळभर साखर आणून आबाईसाच्या ताटात वाढली. आबाईसा विनंती करत म्हणत होत्या, नको नको जी, म्हाईंभट कोपती. पण राऊळ म्हणाले, आवो मेली जाय, उगी उगी गोड आहे, खाय म्हणे. असे म्हणून राऊळांनी पुन्हा ताटात साखर वाढण्याचा अनुकार केला. तेव्हा म्हाईंभटो म्हाईंभटो, धावा धावा, या या असे घाबरून मोठमोठ्याने हाक मारत आबाईसा म्हाईंभटांना बोलावू लागल्या. राऊळ म्हणाले, आवो मेली जाय खोडी, काह्या काह्या बोंबातीसी, खाये खाये, मेली जाय, गोड आहे म्हणे. म्हाईंभट धावत बघायला आले. तेव्हा राऊळ निवांत श्रीमुखावर पांघरून घेऊन पलंगावर निद्रा घेत होते. म्हाईंभटांनी विचारले, काय म्हणता आई? आबाईसा म्हणाल्या, काय म्हणेन बा, हे घ्या, गोसावी मज वारीत वारीता साकर घातली, काय सांगू आता. नको नको म्हणत असतानाही राऊळांनी साखर वाढली. पुढे आबाईसा म्हणाल्या, म्हाईंभटो, डेरा बाहिरी न्या, तेरहवी गोसावी अवघी साकर वाढती, साखरेचे मडके बाहेर घेऊन जा, नाही तर राऊळ सर्व साखर वाढतील. म्हाईंभट म्हणाले, आई, गोसावी वाढीती तो महाप्रसाद की.